नम नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई.
आज ब्रुनोला कलेजी फ्राय. ब्रुनोची आज मज्जा आहे. आज ब्रुनोच्या चिकनमध्ये जास्त कलेजी आली, मी लगेच त्याला कलेजी फ्राय करून दिली. बघा ब्रुनोची किती मज्जा आहे, बघा मज्जा आहे बाबा एका मुलाची. कधीपासून चाललंय त्याचं रट्टून लावतोय. अबे एक पॅक मारायचं ना, नुसताच चाकणा खातोय. कलेजी फ्राय, कलेजी फ्राय. हे बघा ब्रुनोची कलेजी फ्राय, चिकन कलेजी फ्राय. <laughs>
आपले गाय आहे ते बघा एकदम ते, ही काळी नच्या पाठी तिकडे ते बघा आपला bruno कसा उड्या मारतोय बघा मध्येच. तिकडे आपल्या गाय आहेत. हे बघा आता bruno बघा कसा उड्या मारतोय. ते बघा bruno, ते बघा, ते बघा कसा उड्या मारतोय bruno. त्या वासराच्या मागे लागलाय, त्यांच्या त्यांच्या वासराच्या मागे लागलाय bruno. पाऊस पडलाय, खुरपायला येत नाही. काल बरंच खुरपलं आम्ही, तर पावसामुळे खुरपायला येत नाही. आणि मग आहेत सगळ्यांनी इकडे गुरं सोडल्यात म्हणल्यावर आता आम्ही पण सोडल्यात. आपला bruno ते बसले ते एका जागी. आपला bruno बघाय बघा कसा बसला इकडं. फांदी भरपूर वारं सुटले, खूप छान वाटते बरं का. आणि मी आपली इथं बसले, मी आपली एका जागीच बसले. मी त्या पण ती पण काय इकडेच होती, पण ती पळाली ना तिच्या मागे. मी बघा यांना दोघांना एकत्र बांधले आणि बसले. पण आपलं घर तिथं आहे, त्या वाईटच्या इथं आपलं चिंच आहे बघा. हे मध्ये ह्या या बोरीच्या नेम पलीकडे इथं इथं आपले चिंच दिसते. इथून शेंड्या चिंचेचं झाड दिसतंय बघा. हे आपलं चिंचेचं झाड दिसतंय हे एकदम बोटावर माझ्या. हे ना आपले चिंचेचं झाड आहे. ही आपली वस्ती आहे ह्या तालीच्या पलीकडे. आणि मग असं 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 हे बघा, हे गाव आहे. ती टाकी दिसते ना पाण्याची, इथं इथं टाकी दिसते बघा पाण्याची. हे गाव आहे आपलं, इथे गाव आहे. पाण्याची उंच टाकी दिसते. हे पहा इथे, हे आपलं इथे गाव आहे, इथेशी आपलं गाव आहे.
आणि मग सगळ्यांच्या वस्त्या इकडे शेतामध्ये वस्त्यात. तुम्हाला कुठं पण जा, आता इथं तरी आमच्या इकडं जरा कमी वस्त्यात. तुम्ही असं इकडे खाली खाली जाल ना इकडे प्रत्येकाच्या आपाप शेत आपापल्या शेतामध्ये स्लॅब, प्रत्येकाच्या आपापले. तिकडे पण बघा प्रत्येकाच्या शेतात आपापले स्लॅब स्लॅब आहेत. आता काय कोणाचे असे पहिल्यासारखे घर राहिले नाही, प्रत्येक जण बंगलाच बांधतोय. आणि आ इथे साखर कारखाना, तो साखर कारखाना.
बऱ्याच भाज्या खाण्यासारख्या झालेल्या आहेत. हे पहा, हा ही राजगिऱ्याची भाजी आणलेली आहे, मी कापून ठेवली, आता धुवून घेणार आहे. आणि हा आपल्याला कुंजीर आहे, हा थोडीच घेतली, मी घेणार होती पण म्हटलं नाही, मग मी ही जास्त आणली. आता आपल्याला रोज भाज्या तेल कांद्यावर लसूण हिरवी मिरची रोज आपल्याला भाज्या फ्राय करायच्या.
आपल्याला भारी भारी आता भाज्या खायला मिळतील, हिरव्या हिरव्या ताज्या ताज्या आणि एकदम नॅचरल भाजी खायला मिळणार आहे. इकडे bruno, मन्या, ए मन्या चल. फरसाण दिलं, वेफर्स दिले, वेफर्स खाऊन झालं, फरसाण खाऊन झालं. मण्याचं काय आपल्या लाडी गोडी काय संपत नाही. मी पूजेला बसले, बसताना मण्याचं बघायचं, पायाच्या मध्येच माझ्या मांडीवर डायरेक्ट येऊन बसतो आणि ग्रंथाच्या वरती डायरेक्ट येऊन बसतो, दोन पाय ठेवतो ग्रंथाच्या वरून. मी म्हण त्याला मी फटकवते पण तो ऐकतच नाही, लय आगाव आहे असा. आत्ता साडेसात वाजलेले आहेत मित्रांनो संध्याकाळचे. गाया बांधल्या लवकर पाच वाजता, पूर्ण खुरपायला बसले. म्हटलं आता जरा खुरपायला येतं, सगळे खुरपतात, आपला पण जीव तिळतिळ तुटतो, आपलं पण काम व्हायला पाहिजे. मग काय केलं मी, मग मी पण बसले खुरपायला. परत ते म्हणाले चहाचा वेळ झाली, आता कुठे आताच करू ते, चहा कर. मग घरी आले, चहा केला, साडेसहा वाजले, परत गेले खुरपायला, सात सव्वा सात सात वाजेपर्यंत. मग आले घरी, पटकन आंघोळ केली, डायरेक्ट पूजेच्या घरात. झाडून बिडून काय काढायचंच नाही, डायरेक्ट सकाळीच. काय करता, उभं राहून बसून माणूस दिवसभर ताटून जाते, काही थोडं आहे का सगळं झाडायचं म्हटलं तर. आणि काय घरात कोणी नसणार, लहान मुलं वगैरे काय नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित घरं आहेत आपली. आता साडेसात वाजलेले आहे, आपल्या टी व्ही पण चालत नाही, आपली डिश खाली तुटून पडलेली आहे डिश आपली. तर आता मी त्याच्यासाठी ना काय करता, मोबाईलच बघतो. आता मी राजगिऱ्याची भाजी आणि भाकरी, असं भाकरी आणि राजगिऱ्याची भाजी करते, पण असं पोट नाही भरणार सुकं सुकं. सकाळी भाकरी केलेल्या, गवारीच्या शेंगा केलेल्या, मग आता असं वाटतं काहीतरी असं आता वरण भात लावतोय कुकरला, <laughs> अजून हे नक्की नाही. मला तर वाटतं भाजी आणि भाकरीच करावं, पण ते बडबड करतील, म्हणतील वरण भात नाही लावला. वरण भात लावायचा आपल्याला आणि राजगिऱ्याची भाजी तेल कांद्यावर फ्राय करायची, असा आजचा बेत आहे. आणि brunoसाठी दुपारी चिकन आणले त्यांनी, त्यांनी त्याला यायला बारा वाजले, तर मी ते चिकन त्याला दुपारीच मी करून ठेवलं आणि मगच आम्ही शेतात गेलतो. आणि दुपारी त्याला चांगली मस्तपैकी कलेजी पण फ्राय करून दिली. आणि पाच वाजता आलेला त्याला माहिती आहे आता हे ताजं, आज उद्या तो मस्त मन लावून खाईन.
आले आले लगेच तो किचनमध्ये आला, बघत होता. मी समजून गेले याला भूक लागली आहे. मग लगेच मी आम्ही त्याला जेवायला दिलं. साडेपाचलाच जेवायला दिलं आज त्याला, साडेपाच सहाला. आणि मी गेले शेत, मग मी गेले रानात, तिथंच आहे आमचं बाजूलाच खुरपायला बसले भुईमुग. bruno लगेच जेवण आला. आता ब्रुनोचा विषय संपला. आता आपल्यासाठी काहीतरी करावं लागेल मला, बघू आता काय करायचं आहे.
मित्रांनो बोला आपल्या मित्रांनो गुड नाईट. आमचं जेवण झालेलं आहे, आमच्या बाबूचं पण जेवण झालेलं आहे. म्हण म्हण सांग मित्रांना, सांग आपल्या, बोल. मित्रांनो मी मी आता तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर मित्रांनो जेवण पण झालेलं आहे. वरण भात आणि राजगिऱ्याची पालेभाजी केलेली आज मी, राजगिऱ्याची आणि वरण भात केलं होतं. ब्रुनोचं पण जेवण झालेलं आहे. मी फार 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 थकलोय. भरपूर काम असतात आता इकडे, भरपूर काम आहे. तुम्हाला काय सांगू त्या कामाला. रात्र पण जर दिवस असताना तर रात्र पण कमीच पडली असती, एवढी कामं असतात. आणि शेततळ्यांची कामं एकदाच येतात, माणसं मिळत नाही, आपलं चाललंय घरच्या घरीच. तर मी आता इथेच थांबते, तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा बघा कसा आळस देतोय, बघा बघा कसा आळस देतोय, हे बघा हे बघा हे बघा याचं कसं चाललंय बघा. ब्रुनोचं बघा कसं चाललेलं आहे. अजिबात नाही, मी व्हिडिओ नाही काढत आहे, मी फक्त असं दाखवते. तू काही पण कर, मी अजिबात व्हिडिओ नाही काढत. लगेच शांत झाला.
मित्रांनो जर तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
डिंग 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 डिंग. आता आमचा हा खेळ चालूच राहील. रात्रीस खेळ चाले bruno आहे, ब्रुनोचा बघा, ब्रुनोचा आणि माझा. आ, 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 आ. पुरे पुरे पुरे. रात्रीस खेळ चाले हा गोड सावल्यांचा, संपेल ना कधीही. माझ्या गोड गोड bruno लय हुशार आहे बाबू माझा, फार छान आहे.
अहो लहान मुलांना काय करता, असा आमचा टाइमपास आहे आणि आम आमच्यासाठी हा लहान मुलंच आहे, जाम धम्माल करतो तो.